गुरुचरणी आलो मी, तुझे दर्शन घेऊन धन्य झालो मी. पाहुनी तुम्हास एकत्र, पावले मला स्वर्ग सर्वत्र.
माझं नाव श्वेता चंद्रकांत शिंदे. मी ॲक्च्युली पोलीस इन्स्पेक्टर आहे आणि मी मुंबईला माझी पोस्टिंग आहे. मी खास गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आणि ऑलरेडी मी अंजोर फाउंडेशनला 10 वर्षापासून जोडलेली आहे आणि इथे येण्याचं कारण असं आहे की मला प्रचंड प्रमाणात छोट्या छोट्या गोष्टींमध्ये दादा आणि ताईंचा आणि ऑफकोर्स जे आपलं जागृत देवस्थान आहे जिथे आता तुम्ही उभे आहात त्याचा पदोपदी जो अनुभव आलेला आहे त्यासाठी मी फक्त आज नाईट ड्युटी करून इकडे आलेले आहे दर्शनासाठी. आणि माझे अनुभव मी जर सांगायला गेले तर आपल्याला रात्र कमी पडेल, एवढे अनुभव माझे आहेत. आणि मला एकच सांगायचं आहे, दर गुरुवारी मी यायचा प्रयत्न करते. दर गुरुवारी पण इथे दर्शन आपल्याला सुरू आहे, प्लस महाप्रसाद इथे दर गुरुवारी मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो आपल्याला महाप्रसाद जो आपल्याला इथून प्रोव्हाइड केला जातो तर त्या महाप्रसादाची गोडी म्हणजे आपण इतर वेळेस आपण जेवण करतो आणि इथं जेवण करतो म्हणजे एवढं मन तृप्त होतं आणि दर्शन करून एवढं मन तृप्त होतं. आणि इथे मी ऑलरेडी अंजोर फाउंडेशनला जोडलेले असल्यामुळे जे माझे सोबतचे सर्व सभासद आहेत आणि हे सगळे आहेत त्या सगळ्यांची पॉझिटिव्हिटी आणि मंदिराची पॉझिटिव्हिटी यांनी आपोआप आपल्यात सुद्धा एक पॉझिटिव्हिटी येऊन जाते आणि ती कधीच कमी पडत नाही आणि ती लाईफ टाईम माझ्यासोबत आहे हे मला माहिती आहे. आणि असंच लाईफ टाईम मला इथं येण्याचा चान्स मिळो हीच स्वामींच्या चरणी माझी प्रार्थना आहे.
खूप सुंदर, खूप भारी. या देवस्थानाबद्दल तुम्हाला वेगळं नवीन काय वाटतं?
नवीन एकच असं वाटतं की इथे सर्वसामान्यांना महत्त्व दिलं जातं, जे की आपण भरपूर देवस्थान ठिकाणी जातो तिथे बऱ्यापैकी VIP दर्शन असतात. आता मी स्वतः ड्युटी केलेली आहे, तिथे पण भरपूर VIP दर्शन वगैरे दिसतात की जे पासेस घेऊन येतात त्यांना. पण जो महत्त्वाचा सगळ्यांना जी भूक असते ती म्हणजे आरतीची जी भूक असते, जी आरती मिळायला पाहिजे सगळ्यांना, ती इथे कंपल्सरी दर गुरुवारी सर्वांना मिळते म्हणजे मिळते. कोणच असा माणूस किंवा मनुष्य किंवा छोटं म्हणजे जो कोणी व्यक्ती असेल जो इथं दर्शनाला आलेला आहे त्याला आरती न मिळाल्याशिवाय तो जातच नाही. आणि ती जी एकदा भूक सगळ्यांची त्यांची पूर्ण झाल्यानंतर जी रात्री त्यांना झोप येत असेल ना तर ती मी नाही शब्दात सांगू शकत की त्यांना खूप छान वाटतं. सगळ्यांनाच वाटतं मला आरती मिळाली पाहिजे, आरती मिळाली पाहिजे. पण खूप ठिकाणी असं असतं की आधी आरतीला नोंदणी करा आणि मगच तुम्हाला मिळेल, पण इथे तसं काहीच नसतं. हे सर्वसामान्यांचंच देवस्थान आहे आणि तेच खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. आणि मी पण इथे पद विसरून मी इथे येत असते आणि सेवा सुद्धा करत असते जसं मला जमेल तसं.
खूप सुंदर. आणि आजचा महत्वाचा दिवस, ज्या दिवशी तुम्ही आज आलात गुरुपौर्णिमा, त्या गुरुपौर्णिमेबद्दल तुम्हाला काय बोलायचंय तुम्ही तुमच्या गुरुबद्दल तुम्हाला काय बोलायचंय? दोन शब्द.
जसं तुम्ही गुरु बोलले तेव्हाच माझे गळा दाटून आला आणि माझ्या डोळ्यात पाणी आलेलं आहे, कारण की अतुल दादा जे माझे गुरु आहेत आणि सुप्रियाताई यांचं मी तुम्हाला सांगते ना, मी तुम्हाला शब्दात सुद्धा सांगू शकत नाहीत, एवढं माझ्यावरती त्यांचे आशीर्वाद कंटिन्यू आहेत. अतुल दादा जे माझे गुरु आहेत, आपण म्हणतो की गुरूंना आपण विचारतो तेव्हा आपल्याला ते मार्गदर्शन करतात, पण इथे तसं नाहीये. इथे ते आधीच आपल्याला मार्गदर्शन करतात आणि आधीच आपल्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळतात की आपल्याला प्रश्न विचारायची सुद्धा गरज पडत नाही. म्हणजे मला माहिती नाही हे म्हणजे कसं काय माझ्या बाबतीत हे होतंय, असं सगळ्या भाविकांबाबतीत इथं होत असेल की आपण विचारण्याच्या आधीच आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळून त्याचं सॉर्ट आउट झालेलं असतं, त्याचं सोल्युशन मिळालेलं असतं आणि सर्व गोष्टी आपल्या एकदम नीट झालेल्या असतात. आणि मला माहिती ते कंटिन्यू माझ्या कंटिन्यू त्यांचं माझ्याकडे आणि सर्व भाविकांकडे लक्षच असतं कंटिन्यू सदैव.
अच्छा, thank you. म्हणजे नवीन जे भाविक येतील या मंदिरात त्यांना तुम्हाला काय सांगायचं नवीन?
त्यांना एकच सांगायचंय, तुम्ही फक्त साध्या मनाने इथे या, बाकी सगळं स्वामी आणि अतुल दादा आणि सुप्रियाताई बघून घेतील, बाकी एवढंच मला म्हणायचंय, बाकी तुम्ही काहीच मनात ठेवू नका.
खूप छान, thank you so much.
Thank you.
Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri.